नमस्कार सर्वांचे मी सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज जर बघितलं तर जे राज्याच्या वातावरणामध्ये तुफानी बदल होऊ शकतो. राज्याच्या विविध भागामध्ये पाऊस पडू शकतो. आज रात्रीपासून राज्याच्या विविध भागामध्ये पाऊस पडू शकतो. बऱ्याच ठिकाणी जर या ठिकाणी बघितलं तर राज्य अचानक वातावरणीय बदल, हवेमध्ये बदल, राज्याच्या वातावरणामध्ये बदल या ठिकाणी होताना दिसत आहे. राज्यात जे ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ त्यांनी अंदाज दिलेला आहे की राज्यामध्ये पुढचे काही दिवस पावसाचे दिवस असणार आहे. एकंदरीत जर बघितलं तर राज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र म्हणजेच सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागात पावसाचा अंदाज आहे. त्याचप्रमाणे कोकण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, रायगड या भागामध्ये सुद्धा तुफानी पावसाचा अंदाज आहे. त्याचप्रमाणे इकडं विदर्भात जर बघितलं तर जे भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम या भागामध्ये सुद्धा जे चांगला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. मराठवाडा आणि प पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग, उत्तर महाराष्ट्राचा काही भाग जसं की लातूर, नांदेड, यानंतर बीड, धाराशिव, अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये पावसाची शक्यता थोडी कमी जरी असली तरी अधूनमधून वातावरण निर्मिती होऊन जे आहे त्या ठिकाणी चांगला पाऊस या ठिकाणी पडू शकतो असा या ठिकाणी अंदाज आहे. धन्यवाद.